गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
महाविकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडी यांच्यात जवळपास सूर जुळणार नाहीत असेच संकेत येत आहेत. वंचितच्या दाव्यानुसार त्यांना मविआने 3 जागांचा प्रस्ताव दिला होता, त्यापैकी 2 जागा त्यांनी फेटाळल्यात, तर मविआने वंचित शिवाय लढण्याची तयारी केली आहे. त्याचा फायदा काँग्रेसला उमेदवार लढवण्यात होणार आहे. असं असताना वंचितचे नेते Prakash Ambedkar यांनी मविआतील जागा वाटपाच्या तिढ्यावर महत्त्वाचं भाष्य केलंय. तसेच आम्ही अद्यापही मविआत जाण्यासाठी उत्सुक असल्याचंही आंबेडकर यांनी स्पष्ट केलंय. महाविकास आघाडीमध्ये 10 जागांचा तिढा होता. काँग्रेस आणि Uddhav Thackeray यांच्यात हा तिढा होता. त्यापैकी 3 जागांचा वाद सुटल्याची आपल्याला माहिती असल्याचं आंबेडकर म्हणाले. तसेच काँग्रेस आणि ठाकरे सेनेत काही जागांवरून मतभेद असल्याचंही ते म्हणाले. या दोघांनी एकमेकांच्या कोणत्या जागा मागितल्या ते माहीत नाही असं आंबेडकर म्हणाले. एबीपी माझावर आंबेडकर यांनी ही माहिती दिली आहे. याचबरोबर त्यांनी मविआसोबतच्या चर्चा भेटीमध्ये काय काय घडलं ते देखील सांगितलं. उद्धव ठाकरेंनी वंचितला दोनदा मविआत घेण्याचा प्रयत्न केला, परंतु काँग्रेस आणि राष्ट्रवादीने त्याला प्रतिसाद दिला नाही असा गौप्यस्फोट आंबेडकर यांनी केला. काही दिवसांपूर्वीच आंबेडकर यांनी काँग्रेसला प्रस्ताव दिला होता. यात ठाकरे गट आणि राष्ट्रवादीकडून अपेक्षा राहिली नसल्याचं म्हणत आम्ही तुम्हाला तुम्ही सांगाल त्या 7 जागांवर पाठिंबा द्यायला तयार असल्याचं आंबेडकर यांनी म्हटलंय. मविआमध्ये राज्यातील 48 जागांपैकी प्रत्येकाला 12-12 जागा वाटून घेऊयात, आपण चौघे आहोत असा प्रस्ताव मी दिला होता, परंतु आमच्या प्रतिनिधींना बैठकीतून बाहेर बसायला सांगितलं गेलं, ते तिथेही जाऊन बसले. एकच बैठक घेतली गेली, याला राजकीय बैठक म्हणत नाहीत. कोंबडी सर्वांनी शिजवली, मी यांना एकट्याने खाऊ देणार नाही असा इशारा आंबेडकर यांनी मविआ नेत्यांना दिलाय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.